ठाकरे यांनी पण तुम्हाला एक समज दिलेली होती किंवा तुम्ही जे मध्यंतरी फेसबुकवर एक पोस्ट टाकलेली होती की तुम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी झालेला होता, असं तुम्ही अमित ठाकरेंना उद्देशून एक पोस्ट टाकलेली होती. त्यानंतर अमित ठाकरे यांनी तुम्हाला, म्हणजे एक शब्द मी वापरतो की त्यांनी तुम्हाला झापलं होतं, अशी एक चर्चा आहे. तर तसं काय झालेलं होतं का?
झापलं वगैरे असे काय नाही, पण त्यांचा फोन आला होता. मला आजपर्यंत राजसाहेब कधी बोलले नाही, परंतु साहेब बोलले होते मला, बघा तुम्ही सोशल मीडियावरती खूप ऍक्टिव्ह असता, तुम्ही थोडं सोशल मीडियावरती पोस्ट टाकताना कशाला टाकता, का टाकता, तुम्हाला सांगतो तुमचं नशीब तुमच्या.
ही कधीची गोष्ट आहे, कधी बोलले होते?
मोर्चानंतर दुसरं मी साहेबांना त्यांनी सांगितलं, साहेब माझं नशीब 25 वर्ष राजसाहेबांचं, त्यामुळं माझं नशीब काय असेल ते माझं पुढची दशा दिशा ठरवेल.
तेव्हा पण तुमचं मन दुखावलं, त्यामुळे तुम्ही इथपर्यंत पोहोचला का?
तर मग त्या अमित अमित ठाकरेंच्या त्या निर्णयानंतर, त्या अशा बोलल्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतला?
तुम्ही दुखावले गेले आणि तुम्ही निर्णय घेतला.
असं नाहीये. मी पण साहेबांसोबत माझं ह्याच विषयावरती साहेबांना फक्त एवढंच बोललो होतो, साहेब मी जी काही फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे ती फेसबुकची पोस्ट ही पक्षासाठी पॉझिटिव्ह आहे, कृपया तुम्ही पॉझिटिव्हली विचार करा. माझं बोलणं आलं. त्याच्यानंतर साहेबांनी फोन ठेवला. त्याच्यानंतर माझं परत काय बोलणं झालेलं नाही.
अमित ठाकरेंनाही कोणी बोलायला लावलं का स्वतःहून अमित ठाकरेंनी केलं असं वाटतंय का? कोणी बोलायला लावलं?
त्यांच्या बाबतीत नाही काही गोष्टी बोलू शकत. मला त्यांना कोण बोलायला हे मी नाही सांगू शकत.
काय करतोय?
याआधी देखील अमित ठाकरेंच्या
बाईक उद्या, बाईक उद्या ना, बाईक उद्या.
स्वतः म्हणते का बंदुकीचे दार तुम्ही स्वतः बंद
कार्यकर्त्यांची
एवढं काय रे सागर, जरा थांब.
केले. जर राज ठाकरे स्वतःहून काही बोलले किंवा तुमच्याशी फोनवर संवाद साधला तर तुम्ही त्यांचा विचार करणार आहे का?
आता नाही, आता नाही.
ते परत